नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बीड जिल्हा पोलीस पाटील भरती 2026 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 6. यामध्ये आपण बीड जिल्हा विशेष सामान्य ज्ञान व सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्न उत्तर आपण घेतलेली आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, पहिला प्रश्न बघा. बीड जिल्ह्याचे मुख्य पीक कापूस असले तरी सोयाबीनचे क्षेत्र कोठे वाढत आहे? तर बीड जिल्ह्याचे मुख्य पीक कापूस असले तरी सोयाबीनचे पीक क्षेत्र कुठे वाढत आहे? तर अंबाजोगाई आणि केज या तालुक्यामध्ये आपल्याला सोयाबीनचे क्षेत्र वाढताना दिसून येतो, म्हणजे की लोक आता सोयाबीनकडे वळताना दिसून येतात. परळी येथील औष्णिक वीज केंद्राची क्षमता किती आहे? तर परळी येथील औष्णिक वीज केंद्राची क्षमता किती आहे? तर साधारणतः 1130 मेगावॅट आपल्याला एवढा क्षमतेचं हे येथील औष्णिक विद्युत केंद्र असलेलं दिसून येतो. 1130 मेगावॅट विविध संच मिळून, तर या ठिकाणी 2-3 संच आहेत आणि त्या 2-3 संचाचे मिळून 1130 मेगावॅट एवढी वीज आपल्याला या औष्णिक विद्युत केंद्रामधून निर्माण होताना दिसून येते. तर बीडमधील कोणत्या नेत्याला लोकनेते ही पदवी जनतेने दिलेली आहे? तर कोणत्या नेत्याला लोकनेते ही पदवी दिलेली आहे? तर गोपीनाथ मुंडे यांना लोकनेते ही पदवी जनतेने म्हणजेच लोकांनी दिलेली आहे. अंबाजोगाई शहराला प्राचीन काळी काय नाव होते? तर अंबाजोगाईला प्राचीन काळी काय नाव होते? तर अंबानगरी या नावानेही आपल्याला अंबाजोगाई या शहराला प्राचीन काळामध्ये ओळखले जात होते. अंबानगरी या नावानेही ओळखले जाऊ लागले. यानंतर आहे केज विधानसभा. केज विधानसभा मतदारसंघ. केज विधानसभा मतदारसंघ कोणत्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे? तर केज विधानसभा मतदारसंघ कोणत्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे? तर अनुसूचित जाती म्हणजेच SC या कॅटेगरीसाठी हा मतदारसंघ आपल्याला राखीव ठेवण्यात आलेला आहे. अनुसूचित जातीसाठी केज विधानसभा मतदारसंघ हे राखीव ठेवण्यात आलेला आहे. वडवणी तालुका कधी अस्तित्वात आला? तर वडवणी तालुका हा कधी अस्तित्वात आला? तर 1999 मध्ये आपल्याला वडवणी हा तालुका अस्तित्वात आलेला दिसून येतो. आणि 1999 मध्येच शिरूर कासार आणि वडवणी या दोन नवीन जिल्ह्याची आपल्याला निर्मिती झालेली दिसून येते. वडवणी आणि शिरूर कासार होय. सिंदफणा नदीचा उगम कोणत्या डोंगरावर होतो? तर सिंदफणा नदीचा उगम कोणत्या डोंगरावर होतो? तर चिंचोली. चिंचोली डोंगरावर आपल्याला पाटोदा तालुक्यामध्ये असणाऱ्या चिंचोली ह्या काही डोंगर रांगा आहेत, तर या ठिकाणी आपल्याला सिंदफणा या नदीचा उगम होताना दिसून येतो. पाटोदा तालुक्यामधील चिंचोली या डोंगरावर सिंदफणा या नदीचा उगम होतो. बीड जिल्ह्यामध्ये माहिती तंत्रज्ञान IT park कोठे प्रस्थापित आहे? तर बीड जिल्ह्यातील माहिती तंत्रज्ञान म्हणजेच IT park कोठे प्रस्थापित आहे? तर बीड MIDCमध्ये. बीडची जी काही MIDC आहे त्या ठिकाणी माहिती तंत्रज्ञान पार्क उभारण्यात येणार आहे. त्यालाच आपण IT park या नावाने ओळखले जातो. बीडच्या MIDCमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. बिंदुसरा धरण कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात पूर्ण झालेलं आहे? तर बिंदुसरा धरण हे कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये आपल्याला पूर्ण झालेलं आहे? तर मोरारजी देसाई. तत्कालीन बॉम्बे स्टेटमध्ये जे काही मोरारजी देसाई हे काही जे मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्याला बिंदुसरा हे धरण आहे ते पूर्ण झालेलं आहे मोरारजी देसाई यांच्या काळामध्ये होय. धारूर तालुक्यातील कोणत्या देवाचे प्रसिद्ध मंदिर आहे? तर धारूर तालुक्यामध्ये कोणत्या देवाचे प्रसिद्ध मंदिर आहे? तर काळभैरव हे काय जे देव आहे तर हे आपल्याला धारूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेलं दिसून येतात काळभैरवाचं होय. बीड जिल्ह्यातील लिंबा तालुका पाटोदा हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर बीड जिल्ह्यामधील लिंबा त्यालाच पाटोदा तालुक्यामधील गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऐतिहासिक वस्तू आणि गणेश मूर्ती आपल्याला या लिंबा गावामध्ये आढळून येतात. ऐतिहासिक वस्तू आणि गणेश मंदिर हे या लिंबा गावामध्ये असल्यामुळे हे गाव प्रसिद्धीस आलेलं आहे. आष्टी तालुक्यामध्ये रेल्वे कधी पोहोचली? तर आष्टी तालुक्यामध्ये रेल्वे कधी पोहोचलेली आहे? तर 2023मध्ये नियमित सुरू झालेली आपल्याला दिसून येते. 2023 पासून ही रेल्वे आपल्याला आष्टी ते नगर या दोन मार्गावर नियमित सुरू झालेली आहे 2023 पासून होय. यानंतर आहे बीड जिल्ह्यातील लोकांचे मुख्य खाद्य कोणते? तर बीड जिल्ह्यामध्ये लोकांचे मुख्य खाद्य कोणतं आहे? तर ज्वारीची भाकर आणि ठेचा हा आपल्याला बीड जिल्ह्यातील प्रमुख खाद्य म्हणून सांगता येईल. ज्वारीची भाकर आणि ठेचा हे बीड जिल्ह्यातील लोकांचा मुख्य खाद्यपदार्थ आहे. बीड जिल्ह्यातील मेंढी पालन कोणत्या समाजाचा मुख्य व्यवसाय आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये मेंढी पालन हा कोणत्या समाजाचा मुख्य व्यवसाय आहे? तर धनगर समाजाचा आपल्याला हा मेंढी पालन मुख्य व्यवसाय असलेला दिसून येतो. परळी येथील वैद्यनाथ मंदिराचे कोण आहेत? तर ज्योतिर्लिंगाचे मंदिर कोणते आहे? तर सॉरी, परळी येथील वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे मंदिर कोणाचे आहे? तर परळी येथील वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे मंदिर कोणाचे आहे? तर भगवान शिव म्हणजेच महादेवाचं आपल्याला हे मंदिर असलेलं दिसून येतो. अंबाजोगाईमध्ये कोणते मोठे न्यायालय आहे? तर अंबाजोगाई येथे कोणते मोठे न्यायालय आहे? तर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आपल्याला अंबाजोगाई या ठिकाणी पण दिल्यात आलेलं आहे. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय हे आपल्याला अंबाजोगाई या ठिकाणी बी आहे.
बीड जिल्ह्याची साक्षरता किती टक्के आहे? तर बीड जिल्ह्याची साक्षरता किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार 76.99 एवढी आपल्याला बीड जिल्ह्याची साक्षरता दिसून येते. 76.99 एवढी टक्के ही 2011च्या जनगणनेनुसार आपल्याला सांगता येईल. बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग 52 कोणत्या शहरांना जोडतो? तर बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग MH, आपण त्याला MH 52 असं पण म्हणतो, तर तो कोणत्या शहरांना जोडतो? तर धुळे आणि सोलापूर या दोन शहराला जोडण्यासाठी जो महामार्ग जातो त्यालाच MH 52 असं म्हणतो आणि ते बीड जिल्ह्यामधून आपल्या जाताना दिसून येतो. धुळे आणि सोलापूर या जिल्ह्यांना हे जोडण्याचं काम करतो. माजलगाव तालुक्यात कोणत्या गावाला सिंदफणेचा काठ आहे? तर माजलगाव येथील कोणत्या गावाला सिंदफणेचा काठ आहे? तर मंजरथ या ठिकाणी आपल्याला सिंदफणा आणि गोदावरी ह्या दोन नद्याचा संगम होताना आपल्याला दिसून येतो मंजरथ या ठिकाणी होय. बीड जिल्ह्यातील जत्रा मोसमाची सुरुवात कधी होते? तर बीड जिल्ह्यामध्ये जत्राचा मोसम कधी चालू होतो? तर दिवाळीनंतर किंवा हिवाळ्यानंतर आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा भरताना दिसून येतात. अंबाजोगाई येथील योगेश्वरी देवी ही कोणाची कुलदैवत आहे? तर अंबाजोगाई येथील योगेश्वरी देवी ही कोणाची कुलदैवत आहे? तर कोकणस्थ सह ब्राह्मण समाजाचे अनेक अनेक समाजाची ही आपल्याला कुलदैवत असलेली दिसून येते. कोकणस्थ ब्राह्मणासह अनेक समाजाची ही आपल्याला कुलदैवत असलेली दिसून येते योगेश्वरी ही देवी होय. बीड जिल्ह्यामध्ये मराठी नंतर दुसरी प्रमुख बोलीभाषा बोलली जाते. तर बीड जिल्ह्यामध्ये मराठी नंतर दुसरी प्रमुख बोलीभाषा कोणती बोलली जाते? तर त्याला बंजारी किंवा लमानी आणि त्यानंतर उर्दू या भाषेचा आपल्याला या ठिकाणी प्रभाव असलेला दिसून येतो. पहिल्यांदा मराठी आहे, त्यानंतर लमानी भाषा किंवा बंजारी भाषा आणि त्यानंतर उर्दू भाषा अशा आपल्याला या बीड जिल्ह्यामध्ये बोलल्या जाताना दिसून येतात. पाटोदा तालुक्यामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर पाटोदा तालुक्यामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर उथळ किंवा खडकाळ आपल्याला या पाटोदा तालुक्यामध्ये उथळ किंवा खडकाळ जमीन आपल्याला किंवा मृदा असलेली दिसून येते. उथळ किंवा खडकाळ ही जमीन या भागामध्ये आहे. बीड जिल्ह्याचा लिंग गुणोत्तर दर सुधारण्यासाठी कोणते अभियान राबवले आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये लिंग गुणोत्तर सुधारण्यासाठी कोणते अभियान राबवले आहे? तर लेक बचाव अभियान हे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढवले, कारण की लिंग गुणोत्तर म्हणजेच काय? तर 1000 पुरुषामागे आपल्याला 916 आपल्या बीड जिल्ह्यामध्ये महिला होत्या. तर त्यामुळं काय होतं, तर हे 916 ऐवजी 100 1000 करण्यासाठी लेक बचाव म्हणजे की मुलींना मारण्याचं प्रमाण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर होते, ते कमी करण्यासाठी लेक वाचवा हे अभियान आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेलं होतं. बीडमधील कंकालेश्वर मंदिर कोणत्या बाजूला बाजूला प्रवेशद्वार आहे? तर बीडमधील कंकालेश्वर मंदिराचं कोणत्या बाजूला प्रवेशद्वार आहे? तर पश्चिमेकडे हे आपल्याला प्रवेशद्वार असलेलं दिसून येतो. बीडमधील कंकालेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार कोणत्या बाजूला आहे? तर पश्चिम या बाजूला हे आपल्याला प्रवेशद्वार असलेलं दिसून येतो. बीड जिल्ह्याचा उत्तर सीमा कोणत्या नदीने तयार होतात? तर बीड जिल्ह्याच्या उत्तर सीमा कोणत्या नदीने तयार होतात? तर गोदावरी या नदीने आपल्याला बीड जिल्ह्याची उत्तर सीमा तयार होताना दिसून येते. गोदावरी या नदीने ही सीमा तयार होते. बीड जिल्ह्यामध्ये तंबाखू उत्पादन कोणत्या भागामध्ये होते? तर बीड जिल्ह्यामध्ये तंबाखूचं उत्पादन कोणत्या भागामध्ये होते? तर आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात किंवा प्रामुख्याने सीमावर्ती भागामध्ये हे प्रमाण तंबाखूचं उत्पादन घेतल्या जातं. बीड जिल्ह्यात मोसंबीसाठी बीड जिल्ह्यामध्ये मोसंबीसाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर बीड जिल्ह्यामधील मोसंबी पिकासाठी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे? तर गेवराई परिसर हा जो काय आहे तर हे मोसंबी आपल्याला पिकासाठी प्रसिद्ध परिसर असलेला दिसून येते. बीड शहराचे ऐतिहासिक प्रवेशद्वार कोणता आहे? तर बीड शहराचे ऐतिहासिक प्रवेशद्वार कोणतं आहे? तर कारंजा वेस हा जो काही कारंजा वेस आहे ते आपल्याला बीड जिल्ह्याचं ऐतिहासिक प्रवेशद्वार असलेलं दिसून येतो. कारंजा वेस हे होय. अंबाजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय कोणत्या विभागामध्ये मोठे मानले जाते? तर अंबाजोगाई येथील प्रसिद्ध स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय कोणत्या विभागामध्ये मोठे मानले जाते? तर मराठवाडा विभागामधील सर्वात मोठं जे काही रुग्णालय आहे ते स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय हे असलेलं आपल्याला दिसून येतो. मराठवाडा विभागामधील सर्वात मोठं आपल्याला हे रुग्णालय आहे. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी प्रणाली कोणती आहे? तर बीड जिल्ह्यामधील सर्वात मोठी नदी प्रणाली कोणती आहे? सिंदफणा गोदावरी नदी प्रणाली ही जी काय आहे ही बीड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी आपल्याला नदी प्रणाली असलेली दिसून येतो. गोदावरी सिंदफणा ही प्रणाली सर्वात मोठी आहे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये. यानंतर आहे बीडमधील खंडोबा मंदिर. बीडमधील खंडोबा मंदिर कोणत्या टेकडीवर आहे? तर बीडमधलं खंडोबा मंदिर कोणत्या टेकडीवर आहे? तर खंडेश्वरी टेकडी ही जी काय आहे ती ही आपल्याला खंडोबा मंदिरासाठी प्रसिद्ध असलेली खंडेश्वरी ही टेकडी असलेली आपल्याला दिसून येतो. बीड जिल्ह्यातील राजकीय चळवळीचे केंद्र कोणते शहर आहे? तर बीड जिल्ह्यातील राजकीय चळवळीचे केंद्र कोणतं आहे? तर बीड आणि परळी हे दोन काही जे शहर आहेत हे आपल्याला राजकीय चळवळीचे केंद्र असलेले आपल्याला दिसून येतात. बीड आणि परळी हे होय. बीड जिल्ह्याची स्थापना केव्हा झाली? तर बीड जिल्ह्याची स्थापना केव्हा झाली? तर प्रशासकीय दृष्ट्या आपण जर बीडचा विचार केला तर 1 मे 1960 म्हणजे की महाराष्ट्र जेव्हा स्वातंत्र्य झाला त्यावेळेस महाराष्ट्राचं जेव्हा विभाजन झालं तेव्हाच आपला बीड जिल्हा हा स्थापन झाला असं प्रशासकीय दृष्ट्या आपण सांगू शकतो. 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र जेव्हा स्वातंत्र्य झाला तेव्हाच तो आपला बीड जिल्हा पण स्वातंत्र्य किंवा स्थापन झालेला आहे.
बीड जिल्ह्याचा कणा म्हणून कोणत्या डोंगर रांगेला ओळखले जाते? तर बीड जिल्ह्याचा कणा म्हणून कोणत्या डोंगर रांगेला ओळखले जाते? तर बालाघाटचा जो काही डोंगर रांगा आहे तर त्याला आपल्याला बीड जिल्ह्याचा कणा म्हणून ओळखल्या जाते आपल्याला ह्या बालाघाटच्या डोंगर रांगाला होय. Thank you.